नमस्कार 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 मंडळी, मी तुमची लाडकी वनिता घरात तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे घेणे देणे. को पॉवर्ड बाय Prajakta Mali, फरसाणचे होलसेल विक्रेते आणि प्रसाद ओक पार्टी प्लॅनर. मेहनत आमची, पार्टी तुमची. तर रसिक प्रेक्षक हो, तुम्हा सगळ्यांनाच माहित असेल आपल्या कार्यक्रमाचं नाव घेणे देणे काय, कारण कार्यक्रमाच्या सुरुवातीला आम्ही सगळ्या मान्यवरांना बोलवून त्यांची मुलाखत घेतो आणि कार्यक्रमाच्या शेवटी त्यांना रोख रक्कम देऊन त्यांचा सत्कार करतो, सन्मान करतो. तर आपले आजचे पाहुणे आहेत प्रसिद्ध कलाकार, ज्याची एक पार्टनर शाहिद कपूर बरोबर बॉलिवूडमध्ये धमाल उडवते आणि त्याचा दुसरा पार्टनर जो गेल्या आठवड्यापासून काम देईन असं सांगून गेलेला ऋषिकेश जोशी याच्या फोनची वाट बघतोय, असे प्रसिद्ध कलाकार, मराठी भाषा सुपरस्टार गौरव मोरे. एकदा जोरदार टाळ्या.
Thank you. Hello everyone. I am a Gaurav More from Powai Filter Pada. Thanks bro. Hi.
नमस्कार सर, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या कार्यक्रमात sir.
Thank you, thank you.
Sir, कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
खूप मस्त वाटतंय, खूप मस्त वाटतंय. तुम्हाला खरं सांगू ना, माझी लहानपणापासून इच्छा होती, खूप असं कुतूहल होतं मला की कुतुब मिनार उभा असायच्या ऐवजी आडवा असता तर कसा दिसला असता.
येस
आणि आज मी समोर बघतोय. <laughs> Sorry, it's it's my way to joke, okay? It's my way. I am joking. <laughs>
Sir, actually लहानपणापासून मलाही एका गोष्टीचं कुतूहल होतं.
कोणत्या?
मला पण असं वाटायचं सर की लहानपणापासून निअँडरथल मानव मेकअप केल्यावर कसा दिसेल. आज मी त्याला लाईव्ह बघते, मला खूप भारी वाटतंय सर, कमाल वाटतंय, कमाल फिलिंग आहे सर.
परफेक्ट वाटतोय. एक मिनिट, निअँडरथल म्हणजे तो होमोसेपियनच्या आधीचा मानव उत्क्रांत झाला जेव्हा त्यांच्या मध्ये होता तो तो असा
ऍक्च्युली सर, yes sir, हा एक्झॅक्टली असाच चालायचा सर, एक्झॅक्टली असाच चालायचा सर, बरोबर?
तो तो आपण पुढे वळूया का?
हा हा येस, आपण पुढे वळूया, आपण मुलाखतीला सुरुवात करूया. आपण पहिला प्रश्न त्यांना विचारूया.
येस,
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही तुमच्या यशाचं श्रेय कुणाला द्याल सर?
या तसं माझ्या यशात भरपूर लोकांचा वाटा आहे.
येस
सगळ्यात पहिला म्हणजे माझा खूप जवळचा डिरेक्टर मित्र प्रसाद खांडेकर, त्याचा अभिनय बघून मी शिकलो की अभिनय करताना काय करू नये.
येस, ओ
तसेच सचिन मोठे, सचिन गोस्वामी यांनी माझ्यावर जळून नकळत मला मोठं केलेलं आहे.
अच्छा,
तसंच माझी आई आणि माझा खूप जवळचा मित्र राकेश.
आणि बाप.
बापाला नाही देणार श्रेय.
हा आवाज कोणाचा आहे?
मलाही कळत नाहीये.
हम्म.
मी बोललो.
आजोबा तुम्ही कोण?
मी मी या मेकअप न केलेल्या निअँडरथलचा बाप.
हा, ओ my God, म्हणजे गौरव मोरेचे बाबा?
हो.
एक मिनिट, कोण तुम्ही? माझे बाबा? हो, एक मॅडम, एक मी यांना ओळखत नाही, खोटं बोलतात, मी यांना ओळखतही नाहीये.
ए ए एक मिनिट बाबा, तुमच्याकडे काही पुरावा आहे का तुम्ही यांचे बाबा असल्याचा?
पुरावा?
हा,
काय काय?
I am a Thukiram More from Lullanagar. टाना ना ना.
ओ my God, Rasika प्रेक्षको, हा सुवर्ण क्षण आहे. एक हरवलेला मुलगा या मंचावर त्याच्या म्हाताऱ्या बापाला सापडलाय. क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध सुद्धा केले की हेच गौरवचे बाबा आहेत. क्या बात आहे, वा.
एक मिनिट मॅडम, तुम्हाला कळतं तुम्ही काय बोलताय? असं टाणा नाणा करून कोणी माझा बाप होईल का? हा, आणि काय रे, काय नाव तुमचं? तुकीराम.
थुकीराम,
माझं नाव गौरव. आणि एरिया कुठला? लुल्लानगर.
लुल्लानगर.
हा, अरे मी फिल्टर पाण्याचा, फिल्टर पाण्याचा, हा खोटा बोलतोय.
बघा प्रेक्षको, आपल्या डोळ्यासमोर आहे हा माणूस इतका मोठा सुपरस्टार झाल्यावर एका म्हाताऱ्या बापाला ओळखही दाखवत नाहीये. हा लुल्ला नगरचा सुपुत्र त्यांना ओळखही दाखवत नाहीये प्रेक्षक हो.
मॅडम, सगळ्यात आधी ना तुम्ही ते नाव घेणं बंद करावं. लुल्लानगर कसं वाटतंय ते ऐकायला? Hello everyone, I am Gaurav More from Lullanagar. अरे हाट रे, किती घाणेरडं वाटतंय ते ऐकताना. ओ आजोबा, ऐका ना माझं, जरा जरा शांत उभे राहा. हे नीट ठेवा, असा हात असा ठेवा. तुम्हाला काही पैसे हवे असेल तर मला सांगा ना, मी देतो तुम्हाला. तुम्हाला पैशांची गरज आहे का? पण असं माझा अपमान करू नका. चॅनलवर आहे मी, कॅमेरा चालू आहे.
बापाला पैसे देतोस?
हा?
बापाला पैशाने विकत घेणार आहेस? एवढा मोठा झालायस?
अरे पण कोण बाप?
नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही मोठा झालास ना तरी लुल्ला नगर मध्ये तुला थुकीरामचा मुलगा म्हणूनच ओळखतात.
काय? अरे लुल्ला नगरलाच कोणी ओळखत नाही, तुम्हाला कोण ओळखणार आहे? एक मिनिट थांबा, मी सगळे क्लिअर करतो आत्ताच्या आता. आईला फोन लावतो बस, आईला फोन लावतो मी.
The number you have dialed is not reachable.
लाग लागत नाहीये, not reachable सांगतोय.
Please try again later.
गौरव मोरे, आत्ताही मान्य करा, अख्खं जग तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल.
डोक्यावर घेऊन नाचणार नाही, दोन बापाचा म्हणून थुकतील माझ्या तोंडावर. आणि माझा बाप इथं नसतो, दुबईला असतो, दुबईला.
बघा बघा, संपर्क व्हायला नको म्हणून बापाला त्याने दुबईला पाठवलं.
ओ my,
अरे खरंच सांगतोय.
मला सांगा बाई, याच्या चेहऱ्याकडे बघून कोणाला विश्वास बसेल की ह्याचा बाप दुबईला असतो?
ऍक्च्युली
ह्याच्या चेहऱ्यावरूनच कळतंय हा लुल्ला नगरचा आहे.
त्या एरियाचं नाव नको घेऊ रे, हा असा एरिया नाहीच आहे रे कुठं.
ठीक आहे ठीक आहे, मला बाप म्हणायची तुला लाज वाटते ना?
तुम्ही नाहीच तर कशाला म्हणू?
चालेल चालेल, पण हे माझ्या लुल्ल्या, माझ्या पिल्ल्या, हिला विसरू नको.
ओ हिला म्हणजे कोणाला?
हिला म्हणजे ये ग पोरी ये, अशी लपून छपून किती दिवस जगशील, जगासमोर ये.
कुठं?
बाबा
पोरी बाई, ही ह्या गौरवची बायको पुळीबाई,
हा
कोण? माझी बायको कोण?
तुझी बायको पुळीबाई.
माझी बायको?
ओ my God, रसिक प्रेक्षक, हा भाग्याचा क्षण आहे. गौरव मोरे यांनी टाकलेली त्यांची पत्नी पुळीबाई आपल्यामध्ये उपस्थित आहेत आज.
एक मिनिट, नाही नाही, थांबा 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 थांबा, ऐका ऐका ना ऐका ना तुम्ही ऐका ना दोन मिनिटं.
धनी, धनी,
अरे तुम्ही ऐका ना, थांबा ना दोन मिनिटं. अरे तुम्हाला पाया पडायचे आहेत का? अरे यार थांबा ना दोन मिनिटं, थांबा ना. यांना जरा लांब करा ना अंगापासून. तू थांबा ना, तुम्ही जरा लांब राहा ना. कोण आहात तुम्ही? कोण आहात?
धनी कुठं होता तुम्ही?
हा
किती वर्ष वाट पाहिली मी तुमची धनी.
काय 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 काय
मला काय म्हणलं होतं, मला काय म्हणलं होतं, पुळे पुळे मी मुंबईला जातो.
पुणे मुंबईला बोललो असेल.
नाही, म्या तुमची पुळी मला म्हणलं होतं पुळे मी मुंबईला जातो, मोठा सटार होतो, मग तू ये, मग आपण दोघं राजा राणी सारखा संसार करू म्हणलं होतं की नाही म्हणलं?
हा.
तुमची पुळी डोळ्यात प्राण आणून या दिवसाची वाट बघायली धनी. प्लीज
हे नको, तुम्ही हात सोडा आधी. आणि ते नाव बदला यार, किती घाणेरडं नाव आहे पुळी. अयो मी खरं सांगतो, ही माझी बायको नाही आहे, मी यांना ओळखत पण नाही हो.
पुळीजी, पुळीजी मला सांगा, तुमच्याकडे काही पुरावा आहे का हा नवरा असल्याचा?
पुरावा पाहिजे तुम्हाला?
येस,
हाय माझ्याकडे पुरावा हाय.
काय?
दाखवा दाखवा. What?
Hello everyone, I am a Pulibai More from Lullanagar.
Oh my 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 go my, याच्यापेक्षा पुरावा तो काय?
अरे कोणता पुरावा आहे तर कोणी करेल टाळा ना ना ना.
म्हणजे तू हा पुरावा नाकारतोय?
अरे तर नाही तर कसं काय मी ऍक्सेप्ट करू?
हा पुरावा तू नाकारशील,
हे सरळ ठेवा तुम्ही आधी.
हा पुरावा तू नाकारशील, पण तुझ्या तुझ्या प्रतिबिंबाचं काय?
कोण प्र
म्हणजे
म्हणजे म्हणजे मला सोडून जाताना तुमचं बीज माझ्या पोटात सोडून गेला होता.
Oh my God!
ए
चिंपू,
Chimpu,
Chimpu ये बाळा ये.
very Chimpu.
Hello everyone, I am a Chimpu More from Lulla Nagar. अरे बाप, मारतो का काय मी? पप्पा
उत्तर. तुला काय वाटतं, तू लहान आहेस, मोठा झाला आहेस?
पप्पा चला ना, पप्पा पप्पा चला ना, मला फिरायला घेऊन चला ना.
बुक्का मारू तुला अंगावर आलं तर. इकडे या, इथे उभी राहा, हे इथे उभी राहा. हो मॅडम, बघा आमच्याकडे नीट बघा, कुठल्या अँगलने माझे फॅमिली मेंबर वाटतात बघा जरा.
एक मिनिट, तुम्ही सगळ्यांनी एकत्र टाणा नाणा करा.
हा
कोण नाही म्हणणार की गौरव मोरेची फॅमिली आहे. गौरव मोरे ऍक्सेप्ट करा, जगासमोर ही तुमची फॅमिली आहे.
आणि काय करू, लुल्ला नगरला राहायला जाऊ? अरे सगळे फालतू खोटारडे ते सगळे.
मला विश्वास बसत नाहीये, ज्या मंचावर या माणसाचा सत्कार होणार होता त्या मंचावर या माणसाचा काळा चेहरा सगळ्यांच्या समोर आलाय. नाही, मला अपेक्षा नव्हती तुमच्याकडून की तुम्ही असे कराल. नराधम निघाला तुम्ही.
नाही माझं धनी तसं नाही, त्यांना असं बोलू नका. टाणाणाणाणा.
हा?
पप्पा पप्पा we love you ना पप्पा. टाणा.
गौऱ्या.
अरे
ए काय
मी एकदाच करतो स्किट मध्ये, हे लोक किती वेळा करतात, यांना मारून टाकेन मी एक दिवस.
बघा, हा माणूस किती कृतज्ञपणे वागला, तर या माणसाचं प्रेम बघा, या माणसाचं फॅमिलीवरच
हे त्यांनी त्यांनी वीक काढला, हे यांनी वीक काढला, हे बघा.
काय केस आहेत ते,
अरे वीक, अरे यांनी, अरे खोटारडे आहेत. हे बघ, यांनी यांनी व्हाईट,
काय चाललंय व्हाईट ब्लॅक काय केस आहेत ते?
अरे त्यांनी वीक काढला, हे खोटारडे आहेत सगळे.
तुम्ही इतके नराधम असाल ना, मला असं वाटलंच नव्हतं.
अरे पण त्यांनी वीक काढला नाही यार.
त्यांचे खरे केस आहेत ते.
कसले
नाही, एक मिनिट, एक मिनिट, मी माझ्या सदसत विवेक बुद्धीला जागून आज मी इथे एक निर्णय घेणार आहे. नाही नाही, चॅनलने मला काढलं तरी चालेल, पण या मंचावर या माणसाचा सत्कार मी होऊ देणार नाही, कदापि नाही. या माणसाची लायकी नाहीये.
बसा रे, लुल्लानगरचे ऍक्टर का बसा.
हा?
सगळे मुद्दाम करतात यार, असं कसं करू शकतात ते लोक यार.
तुम्ही शांत बसा. आणि यांना मिळालेले पाच लाख मी पुळीबाई यांना स्वाधीन करते.
हे मामा माझे
तुम्ही बाबांच्या आजारपणासाठी वापरा आणि छोट्या चिंपूच्या शिक्षणासाठी वापरा हा हे पाच लाख.
ते माझे पैसे आहेत, ते सगळे खोटारडे आहेत, ते माझे पैसे आहेत.
ते खरे, तुम्ही खोटारडे आहात.
मी सेलिब्रिटी आहे, ते माझे पैसे आहेत.
सो
Gaurav More,
हा sir, me
I am Sub Inspector Prasad Khandekar from Lullanagar Police Station.
सर ऐका ना, मला खरं सांगा, लुल्ला नगर आहे का हो? म्हणजे असं नगर आहे कुठे?
खोटं वाटतं तुला? खोटं वाटतंय?
नाही नाही नाही, सॉरी सर.
मी तुला अटक करायला आलोय.
का सर मला का अटक करता? काय केलंय मी?
कुटुंबाला वाऱ्यावर सोडून निघून जाणं या गुन्ह्याखाली तुला अटक करायला आलोय. चल.
बरोबर आहे.
एक एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्हाला कसं काय कळलं? तुम्हाला कसं काय कळलं?
टीव्हीवर पाहिलं.
टीव्हीवर? पण आमचा शो लाईव्ह नाही आहे, हे शूटिंग चालू आहे, हे एडिट होणार, मग पुढच्या आठवड्यात दिसणार. तुम्हाला कसं काय कळलं?
मी खालून जात होतो, माझा मूड झाला, आलो पकडायला.
हा,
पण करेक्ट आहे सर.
आवाज आला, मला कळला इकडे, मी आलो. चल
तुम्ही यांना घेऊन जा.
लुल्ला नगरमध्ये सगळे असेच आहेत का? पोलीस पण, रहिवासी पण.
ए yes sir, thank you sir, thank you so much sir, thank you sir.
ए चल रे, याला घेऊन जातो मी. हा चल काय तू चल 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 खाली चल, चल उभा राहा तिकडे,
माझे माझे पैसे.
हे माझे पैसे द्या, पैसे घे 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 घे.
चल यायला हे माझ्यात आहे, माझा वाटा दे, माझा वाटा दे.
किती आहेत नोट, किती आहेत नोट? ह्याचा वाटा पण दे.
आणि माझे दोन वीक दे तुमच्या आईला, माझे वीक दे.
हे पैसे घ्या.